सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. एकता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाडकी बहीण योजना सगळ्यांना माहिती आहे, नवीन सांगण्याची यावर आवश्यकता नाही, पण तरीही सांगावं असं वाटत आहे म्हणून आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. कारण त्याचं एकच आहे, भरपूर जणांचे फोन येत असतात, रिप्लाय येत असतो, त्याच प्रकारे मेसेज येत असतात. योजना सुरू आहे, योजनेची केवायसी ही कशी करावी, कशी होत आहे हे सर्वांना माहिती आहे. योग्य प्रकारे केवायसी ही होती आहे, पण सर्व प्रॉब्लेम येत आहे, वेळोवेळी केवायसी होत नाही आहे. काही जणांची अडचणींना सामना हा करावा लागत आहे. महिला वर्ग असेल, तरुणी असतील, सर्वांनाच. जे महिला आहेत ज्यांचे पती हे वारलेले आहेत, मयत झालेले आहेत, डेथ झालेले आहेत, नेमकी त्यांची केवायसी कशी करावी, कशा पद्धतीने त्यांची केवायसी केली जाणार याविषयी जर सरकारने स्पष्ट केलं तर खूप चांगलं होणार. कारण वारंवार त्यांना चकरा हे माराव्या लागत आहेत किंवा जसं केवायसी ही सुरू आहे, होत आहे अनेक महिलांची, आजूबाजूलाही ज्यावेळेस महिला एकमेकांशी बोलत असतात त्यावेळेस संपर्कमध्ये ज्यावेळेस गोष्टी ह्या चर्चा होत असते त्यावेळेस मात्र एकमेकांना बोलत असताना, गप्पा गोष्टी करत असताना म्हणतात की माझी केवायसी झाली पण माझी केवायसी होत नाही आहे. आणि सरकारने आता जाहीर केलं आहे की महिला आधार कार्ड टाकल्यानंतर OTP येत असतो, त्याचनंतर दुसरी प्रोसेसमध्ये पतीचं आधार कार्ड असेल, वडिलांचं आधार कार्ड असेल तर टाकल्यानंतर त्यांच्या आधार कार्डला जो नंबर, मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP हा येत असतो आणि मगच तुमची पुढील प्रक्रिया म्हणजेच केवायसी पूर्ण झाली असं मेसेज हा येत असतो. पण ज्यांचे पती हे वारलेले आहेत नेमकं त्यांनी केवायसी कशी करावी हा प्रश्न हा निर्माण होत आहे. कारण त्यांच्या पतीचे जे आधार कार्ड असेल त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही तर त्यांची केवायसी कशा पद्धतीनं केली जाणार, कशी होणार यावर सरकारने आपली भूमिका किंवा येणाऱ्या दिवसामध्ये या साईटमध्ये थोडा बदल करून, चेंजेस करून महिला वर्गांना एक निर्णय आपला द्यावा अशीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि इथंच आपण थांबूया. बघत राहा आपण एकता न्यूज. ताज्या घडामोडी या चॅनलवरती आपण बघण्यास मिळणार. त्याकरता आजच आपण बेल आयकॉनसह सबस्क्राईब चॅनलला करावा, रहा अपडेट.